Kolhapur च्या शाहू मार्केट यार्डात फळं आणि भाजीपाल्याचं होलसेल मार्केट आहे. Kolhapur जिल्ह्यासह परराज्यातील शेकडो भाजी उत्पादक या ठिकाणी आपला माल घेऊन येतात. लिलाव पद्धतीनं बोली लागून भाजीपाल्याला चांगला दर मिळेल अशी त्यांची अपेक्षा असते. पण गेल्या काही महिन्यात मोजके आडते वगळता इतर ठिकाणी मनाजोगा सौदा होत नाही अशी तक्रार आहे. काही व्यापारी लिलावाऐवजी ठोक दर ठरवून भाजीपाल्याची विक्री करत असल्याची चर्चा आहे. एकूणच Kolhapur च्या मार्केट यार्डातील होलसेल भाजी मार्केटची अवस्था किरकोळ विक्रीच्या भाजी मंडईसारखी झाली आहे. शिवाय खड्डेमय रस्ते, मंडईच्या पत्र्याला लागलेली गळती, वेळेत कचरा उठाव नाही, अस्वच्छता अशा समस्यांनी मार्केट यार्डातील मंडई ग्रासली आहे.
मंडई भाजीची की समस्यांची? कचरा आणि घाणीचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची वानवा किंवा दुरावस्था, कुठे छत नाही तर कुठे शिस्त नाही. ग्राहक आणि विक्रेते यांची व्यथा आणि महापालिका प्रशासनाची अनास्था यावर बी न्यूजची विशेष वृत्तमालिका मंडई भाजीची की समस्यांची.
Kolhapur बाजार समितीच्या शाहू मार्केट यार्डात भाजीपाल्याचं होलसेल मार्केट आहे. इथं फळभाज्या आणि पालेभाज्यांची लिलाव पद्धतीनं विक्री होते. भल्या पहाटे हातकणंगले, शिरोळ, निपाणी, चिकोडी आणि घटप्रभा परिसरातील भाजीपाला शाहू मार्केट यार्डात विक्रीसाठी येतो, तर काही स्थानिक भाजी उत्पादकांचा मालही आणला जातो. फळ मार्केटच्या पाठीमागील बाजूला भाजीचं होलसेल मार्केट आहे, तर या मंडईपासून काही अंतरावर म्हसोबा मंदिराजवळ किरकोळ विक्रीची भाजी मंडई आहे. या ठिकाणी बहात्तर विक्रेत्यांसाठी बैठक व्यवस्था आहे. पण गेल्या वर्षभरात मार्केट यार्डात किरकोळ भाजी विक्रेत्यांची संख्या कमी होऊ लागली आहे. होलसेल मार्केटमधील अडत पेढीसमोरच अनेक भाजी विक्रेते किरकोळ स्वरूपात विक्री करतात. शिवाय आजूबाजूच्या मंडईतील काही विक्रेते आणि अडत्यांकडील दिवाणजी सुद्धा आता भाजी विक्रीचा व्यवसाय करतायत. एका पेढीसमोर तीन चार छोटे विक्रेते असतात. हे विक्रेते संबंधित पेढी मालकाला गुपचूप मासिक भाडं देत असल्याची चर्चा आहे. बाजार समिती प्रत्येक किरकोळ विक्रेत्याकडून प्रतिदिन पन्नास रुपये फी वसूल करते. त्यातून बाजार समितीच्या तिजोरीत महिन्याकाठी साठ हजार रुपये जमा होतात. पण तरीसुद्धा किरकोळ भाजी विक्रीच्या मंडईला कसल्याही सुविधा दिल्या जात नाहीत. अलीकडच्या काळात लिलाव पद्धत कमी होत असून ठोक रक्कम ठरवून भाजीपाल्याची विक्री करण्याचे प्रकार वाढले आहेत. त्यातून भाजी उत्पादकांना आर्थिक फटका बसतोय. बाजार समितीला सेस रूपानं चांगलं उत्पन्न मिळवून देणाऱ्या मार्केट यार्डातील होलसेल भाजी मंडईत सोयी सुविधांची मात्र वानवा आहे.
मंडईच्या छतावरील पत्रे ठिकठिकाणी फुटले आहेत. त्यामुळं पावसाळ्यात गळती लागते आणि भाजीपाल्याचं नुकसान होतं. तर शिल्लक राहिलेला भाजीपाला बऱ्याचदा इथंच टाकला जातो. हा भाजीपाला कुजतो. बाजार समितीकडून वेळच्यावेळी कचरा उठाव होण्यासाठी लक्ष दिलं जात नाही. शिवाय अनेक गटारी तुंबून असतात, तर रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. भाजी मंडईतील प्रश्नांकडे बाजार समितीनं लक्ष घालून मूलभूत सोयीसुविधा देण्याची आवश्यकता आहे.